की जो 16 तारखेला आम्ही मोर्चा करतो जिल्हाधिकारी ह्याच्यात आम्ही शेतकऱ्याच्या सन्मानासाठीही करतो, शेतकरी सन्मान यात्रा म्हणून आणि मशाल यात्रा, जे विरोधी पक्षाच्या माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये आता तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं आहे, शासनाच्या ज्या साईट चालू आहेत, शासन त्यांचे साईट अपडेट करत नाही आणि अपडेट न केल्यामुळे शेतकऱ्यांची KYC होत नाही, त्यांच्या योजनेचे फॉर्म असतील ते भरले जात नाही. हे संपूर्ण हे करत असताना कलेक्टरला आम्ही सांगणार आहे का शेतकरी वारंवार, आता तुम्ही सांगितलं का उज्जैनीचा शेतकरी असू दे, निंबोलीचा शेतकरी असू दे, या शेतकऱ्याला वाड्याला यायला कमीत कमी रोजचे 200 रुपये जाय यायला खर्च येतात आणि जवळजवळ 500 रुपये खर्च येतात. त्याला KYC करायला आल्यानंतर तो आठवड्यातून 4 फेऱ्या मारल्या तर त्याला जवळजवळ 2000 रुपये खर्च येतो आणि 2000 खर्च होऊनही यांची साईट अपडेट नसते आणि काही आधार केंद्रही चालू नाही आहेत. काही आधार केंद्र आधार यांनी घेतलेले आहेत पण ती चालू नाही आहेत आणि ह्याचा नाहक भूदंड शेतकऱ्याला, विद्यार्थ्याला, इथे असलेल्या सर्व योजनाधारकांना होत असतो. आज घरकुलाची योजना चालू आहे, त्यांनाही KYC त्या लोकांची झालेली नाही. कातकरी समाजही मोठ्या प्रमाणात आदिम जमात आहे आणि त्यांना जशा पद्धतीने तुम्हाला सांगितलं, आज नाही तुम्ही उद्या या, उद्या नाही तुम्ही परवा या, गेल्या जानेवारीपासून ही लोक फेऱ्या मारतात. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल जी विटाच्या धंद्यावर जात होती आणि त्यांच्या हाताच्या ते आज कमावणार आणि उद्या खाणार अशा लोकांना आज जवळजवळ 5-5 महिने अशा पद्धतीने या KYC पासून ही लोक वंचित आहेत. आणि याच्यावर शासनाच्या याच्यावर कुठलंच शासन हे काम करत नाही किंवा लोकप्रतिनिधींचा प्रशासनावर कंट्रोल नसल्यामुळे अशा पद्धतीने याचा भूदंड लोकांना सहन करावा लागतो. आणि हे निदर्शनास आणण्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना उद्याच्या ज्या 16 तारखेचा मोर्चा आहे त्याच्यामध्ये आज तुम्ही जर बघितला तर निव्वळ त्या आधार सेवकाचाच नाही आहे, तर आम्ही मार्च एप्रिलमध्ये दिवाळीनंतर जे कापणी होते आणि कापणी केल्यानंतर दसऱ्याला आधार केंद्र चालू होतात, भात खरेदी होते. भात खरेदी झाल्यापासून आम्हाला भाताचे चुकारे आता मिळतात, भाताचे जे खरेदी केलेले भाताचे पैसे, अजून आमचे बोनसचे पैसे लोकांना शेतकऱ्यांना मिळाले नाही. बोनसचे पैसे नाही मिळाल्यामुळे शेतकरी आता पेरणी करणार का नाही अशी प्रश्न निर्माण झाला आहे. त्याला बियाणं नवीन आणावा लागतो, त्याला खत आणावं लागतो, त्यांच्या ट्रॅक्टरला डिझेल टाकावं लागतं. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आज त्याच्याकडे पैसे राहिले नाही आणि बँकेत गेल्यानंतर त्यांना नवीन कर्ज, त्याची पत खराब झाल्यामुळे त्याला नवीन कर्ज देण्यासाठीही बँका तशा पद्धतीने हे होत नाही, कारण मागचेच पैसे त्यांनी सोसायटीचे भरले नाही तर नवीन सोसायटी कशी दिली जाईल, अशा पद्धतीने काम चालू आहे. आणि एका साईडने सांगतायत का 1 रुपयाचा विमा होता तोही बंद केला आहे, विम्याचे पैसे मिळायला पाहिजेत तेही होत नाही. आता काही लोकांना नुकसान भरपाईचे 800, 1000, 2000, 3000, 4000 अशा पद्धतीने मागच्या वर्षीचे नुकसान भरपाईचे पैसे आले, पण त्यालाही KYC नाही झाले आणि तिथेच आधार सेवक याच्या येतात. तर शासनाने तातडीने ह्या ज्या आधार त्यांची ज्या साईट आहेत या साईट त्यांनी दुरुस्त केल्या पाहिजेत, त्या अपडेट केल्या पाहिजेत. शासनाच्या जुन्या झालेल्या ज्या साईट आहेत त्या त्यांनी अपडेट न केल्यामुळे त्याचा भूदंड लोकांना पडतो.
आता एक मी प्रदूषणाचा मुद्दा घेतो की ज्या कंपन्या बँड आहेत आज इतर राज्यामध्ये, त्यांना कुठेतरी इथं ज्या टायर कंपनी आहेत, आज 77 कंपनी ह्या ठिकाणी यांचं बस्थान बांधलेले आहेत, त्याच्यामध्ये अनेक आता गावकऱ्यांचा जीव गुदमरतोय आणि त्याचा परिणाम भविष्यात आपल्याला शेतकऱ्यांना सुद्धा भोगावा लागणार आहे. काँग्रेस म्हणून तुम्ही काय याच्यामध्ये पाऊल उचलणार नाही का नाही?
आम्ही जिथे जिथे अशा पद्धतीने आपल्याकडे लोकांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे त्याच्या प्रत्येक मिटिंगला आम्ही तहसीलदाराशी हा विषय बोललेला आहे, आम्ही कलेक्टरशी हा विषय बोललेला आहे. त्याच्यानंतर आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी जनता दरबारामध्ये सुद्धा पाठवलेले आहे. तर जे जे कार्यकर्ते आहेत ते जनता दरबारमध्ये गेले, परंतु इथले असलेले पोल्युशनचे अधिकारी, इथला काही भाग आहे हे कल्याणच्या अंडर येतो आणि आमचं असं म्हणणं आहे का आमचा तालुका हा पालघर जिल्ह्यामध्ये आहे, तर पोल्युशनचा जे अधिकारी जे पण आहेत ते पालघरमध्येच समाविष्ट झाले पाहिजेत, ते कल्याणला नको. का कल्याण हा ठाणे जिल्ह्यामध्ये आहे आणि जो पोल्युशनचे जे अधिकारी आहेत संपूर्ण अधिकारी इथे असताना, कार्यालय सुसज्ज असताना सर्व शासकीय अधिकारी, शासकीय यंत्रणा ह्या जिल्ह्यासाठी सेपरेट असली पाहिजे आणि ती एकाच कॅम्पसमध्ये असली पाहिजे. म्हणजे तुम्हाला तक्रार करायला कलेक्टरकडे आम्हाला पालघरला जावं लागतं आणि पोल्युशन कंट्रोलला तक्रार करायला कल्याणला जावं लागतं. मग याच्यासाठी आमची जी लोकं आहेत त्यांना सातत्याने एखादी तक्रार करत असताना इथल्या अधिकाऱ्यांवर ज्या पद्धतीने प्रशासनावर सरकारचा कंट्रोल असायला पाहिजे तो तशा पद्धतीने हे होत नाही. हा आदिवासी जिल्हा असल्यामुळे इथले शेतकरी आणि शेतमजुराचा सर्वात मोठं नुकसान आहे. हे वरबडण्याचं काम इथले अधिकारी करत असतात आणि इथे असलेले अधिकारी जोपर्यंत यांच्यावर कारवाई होत नाही आणि तुम्ही सातत्याने बघताय का प्रत्येक अधिकाऱ्याचा फॉर्म 16 भरून घेतला जातो, परंतु 16 भरल्यानंतर तुम्ही लोकप्रतिनिधींना 5 वर्षामध्ये त्यांचा डाटा द्यावा लागतो का तुमचं उत्पन्न किती वाढलं, तुमचा किती तुमची प्रॉपर्टी झाली. तर तशाच पद्धतीने प्रत्येक वर्षाला प्रत्येक अधिकाऱ्याला तशी त्याची प्रॉपर्टी डिक्लेअर करावी लागते आणि तो फॉर्म भरून घेतला जातो. या फॉर्मवर त्याच्यानंतर त्यांच्या डिपार्टमेंटचे इन्चार्ज किंवा त्यांच्या जे मिनिस्टर आहेत ह्यांनी तशा पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे आणि प्रशासनावर सरकारचं लक्ष नाही किंवा सरकारचा कंट्रोल नसल्यामुळे इथल्या सर्वसामान्यांना या अशा पद्धतीने शेतकऱ्यांना, शेतमजुरांना हे प्रदूषणाच्या खाईत लोटण्याचं काम हे सरकार सातत्याने करत आहे. पार्टी म्हणून, काँग्रेस म्हणून सातत्याने त्या बाधित लोकांच्या मागे उभी राहते आणि याच्याही पुढे उभी राहणार.
कारण जे प्रदूषणकारी कारखाने आलेत याच्यात सर्वात मोठा फटका हा शेतकऱ्यांनाच बसणार आहे. कारण ज्या त्याच्यातून जो कार्बन उत्सर्जित होतो किंवा त्याच्यातून जे प्रदूषणाचे जे जे निघतं त्यांचा सगळ्यात जास्त परिणाम आमच्या शेतीवर होतो. आणि जेव्हा झाडं फुलतात किंवा जेव्हा आमचा भातशेतीचा फुलोरा येतो त्याच्यावर हा कार्बन बसल्यानंतर आम्हाला जो उतारा यायला पाहिजे, हेक्टरी आम्हाला एक साधारण 30 क्विंटल भात पिकायला पाहिजे किंवा 25 क्विंटल भात पिकायला पाहिजे, शासनाच्या याच्याने 23 क्विंटल भात पिकतं, तर 23 क्विंटल भात न पिकता आम्हाला ते 17-18 क्विंटल भात पिकतं. अशा पद्धतीने शेतकऱ्याला होते. आज ह्या तालुक्याची, ह्या जिल्ह्याची पोझिशन अशी आहे का भात शेतीचा मजूरसुद्धा मजुरी वाढलेला आहे. ही मजुरी वाढल्यामुळे शेतकरी शेती लावायलाही तयार होत नाही, कारण त्याला उत्पन्न आणि खर्च याचा ताळमेळ बसत नाही. आणि हे करत असताना शेतीपासून वंचित होण्याचं काम करण्याचं काम या शासनाच्या माध्यमातून सातत्याने होत असतं. शेतकऱ्याला कुठल्याच पद्धतीने त्याला हमी भाव मिळत नाही. हमी भावाने खरेदी केले तर त्याचे पैसे वेळेवर मिळत नाही. अशा पद्धतीने चहूबाजूने हा शेतकरी उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. बघूया आता आमचे नेते राहुलजी गांधी सातत्याने शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या आणि आम आदमीच्या मागे सातत्याने उभे राहतात.
एक मुद्दा असा आहे की काही दिवसापूर्वी काही फोटो व्हायरल झाले होते की आमदार शांताराम मोरे असतील, आमदार दरोडा असतील, हे कंपनीत जातात, तिथल्या कंपनीच्या इथला भेट देतात, पण इथला जो मतदार आहे, ज्या मतदारांनी ह्या आमदारांनी निवडून दिलं त्यांना भेटायला यांना टाईम नाही आहे. याच्याकडे तुम्ही कसं बघता?
आता आपण आपल्याला तर काही तसं बघायला मिळालं नाही किंवा आम्ही तिथे गेलो नाही, परंतु आमदाराने बऱ्याच दिवसापासून तुम्ही जर बघितले तर आमसभा लावायला पाहिजे. कोरोनानंतर आजही प्रत्येक वर्षी पावसाळी अधिवेशनाच्या आधी आमसभा होते आणि आमसभेमध्ये जनतेकडनं प्रश्नांना उत्तरं दिली जातात. अधिकारी असतात, प्रत्येक डिपार्टमेंटचा अधिकारी येतो आणि त्या अधिकाऱ्याला याच्या आधी असलेली जी परंपरा तुम्ही जर बघितली तर तो PWD असू दे, कृषी खाता असू दे किंवा सगळ्या खात्यांच्या आधी प्रमुख आधी HODला बोलवलं जातं आहे आणि तालुक्यातल्या सगळ्या लोकांना, सरपंचांना त्या आमसभेचं निमंत्रण दिलं जातं आहे, तालुक्यातल्या प्रमुख लोकांना ते आमसभेचं निमंत्रण दिलं जातं आहे. आणि आपले असलेले प्रश्न किंवा आगामी मार्च बजेट अधिवेशन असू दे किंवा पुरवणी अर्थसंकल्प असू दे, ह्याच्यामध्ये विकासाची काही कामं समाविष्ट करता येतात का, किंवा जनतेचे असलेले काही प्रश्न असतात किंवा तुम्हाला या वर्षीचं खताचं नियोजन कसं केलं पाहिजे, बियाण्यांचं नियोजन कसं केलं पाहिजे, याचा संपूर्ण आढावा त्या आमसभेमध्ये घेतला जातो. परंतु कोरोनापासून ह्या भागामध्ये एकही आमसभा झाली नाही आणि त्याचा फटका लोकांच्या विकास कामांवर सातत्याने बसत असतो. आणि HODची ज्या पद्धतीने तुम्ही भाताचं खरीपाचे नियोजन बैठक करायला पाहिजे आणि त्या खरीपाच्या नियोजनाच्या बैठकामध्ये शेतकऱ्यांचे काही प्रतिनिधी बोलवले पाहिजे का, किंवा शेतकरी बोलवले पाहिजेत किंवा त्यांच्या असलेले कार्यकर्त्यांना बोलवून ना एक खरीपाचं नियोजन केलं पाहिजे, आमसभेचं नियोजन असतं ते केलं पाहिजे. कुठे पावसाळ्यात जायला रस्ता नाही का, कुठे नाल्यावरनं जायला लागतं का, कुठे नाला क्रॉस करायला विद्यार्थ्यांना कुठे अडचण आहे का, गावाला कनेक्टिव्हिटी कुठे हे होते का, किंवा आरोग्याची समस्या कुठे निर्माण होणार आहे का, या सगळ्या गोष्टीचा आढावा घेतला जातो आणि तो गेल्या ह्याच्यापासून कुठल्याही पद्धतीने घेतलं जात नाही. तालुक्याची जी आढावा बैठक व्हायला पाहिजे ती आमदारांनी घ्यायला पाहिजे, खासदारांनी घ्यायला पाहिजे किंवा यांनी तशा पद्धतीने आपल्या तालुक्याला 2 खासदार आहेत आणि 3 आमदार आहेत या तालुक्यामध्ये, परंतु तशा पद्धतीने नियोजन करताना कुठेही आपल्याला दिसत नाही आणि त्याचा फटका विकासाला निधी भरपूर दिसत असेल, परंतु खऱ्या अर्थाने विकासापासून आपण कोसो मैल दूर आहे. ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे किंवा ज्या मूलभूत समस्या आपल्या आहेत त्याच्यावर काम व्हायला पाहिजे ते प्रामुख्याने होताना दिसत नाही.